Shri Swami Samarth, जय हनुमान. उद्या चैत्र पौर्णिमा, या दिवशीच Hanuman jayanti आहे. आपण खूप कष्ट करूनही, मेहनत करूनही आपल्याला यश मिळत नसेल, आपल्याला आर्थिक तंगी सतावत असेल तर या दिवशी पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने करायचा हा उपाय आहे. या दिवशी वडाची अकरा पानं आणून त्यावरती लाल चंदनाने श्रीराम असे लिहावे. ती तयार झालेली माळ मंदिरात जाऊन हनुमानाच्या गळ्यात अर्पण करावी. यामुळे आर्थिक तंगी दूर होण्यास नक्कीच मदत होते. घरात सतत आजारपण असेल किंवा एखादी व्यक्ती सतत आजारी असेल तर या दिवशी हनुमानाच्या खांद्यावरील शेंदूर आणावा आणि तो आजारी व्यक्तीच्या कपाळावरती लावावा. यामुळे आजारपणात नक्कीच सुधारणा होते. तसेच या दिवशी हनुमानाला बेसनाचे लाडू किंवा मोतीचूरचे लाडवांचा नैवेद्य दाखवून सात वेळा हनुमान चालिसाचे पाठ करावे किंवा बजरंग बाणाचे तीन वेळा पाठ करावे.
कुठलीही सेवा किंवा उपाय करताना आपला विश्वास तेवढाच.
यामुळे आपल्या इच्छा पूर्ण होण्यास नक्कीच मदत होते. दृढ असायला हवा आणि आपले कष्टही तेवढेच प्रामाणिक असायला हवे. श्री Swami samarth. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी.